शिर्डी मतदारसंघात काय नेमकं होतं असा प्रश्न शिर्डीकरांसोबत राज्याला पडलेला आहे. परंतु शिर्डीमध्ये पुन्हा एकदा भाजपचं पारडं जड असल्याचं दिसतंय. त्यामुळे इथले संभाव्य आमदार कोण आहेत ते देखील आपण पाहूयात. शिर्डीत भाजपचं पारडं जड आहे, संभाव्य आमदार नेमके कोण आहेत इथं ते आपण पाहणार आहोत. Radhakrishna Vikhe Patil हे भाजपकडून इथून निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि तेच संभाव्य आमदार आहेत. शिर्डीचा मतदारसंघ भाजप पुन्हा राखेल असं दिसतंय. Prabhavti Ghogare काँग्रेसकडून उभे आहेत, त्यांनी त्यांना आव्हान दिलं होतं, परंतु Prabhavti Ghogare यांचं आव्हान राधाकृष्ण विखे पाटील हे मोडीत काढतील असं दिसतंय आणि पुन्हा एकदा या मतदारसंघातून राधाकृष्ण विखे पाटील प्रतिनिधित्व करतील असं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शिर्डीमध्ये बंडखोरांनी देखील राधाकृष्ण विखे पाटील आणि भाजपला टेन्शन दिलं होतं, परंतु आता राधाकृष्ण विखे पाटील आपला मतदारसंघ राखतील असं सध्या तरी दिसतंय.
तर आपण पाहतोय की Radhakrishna Vikhe Patil हे गेल्या अनेक वर्षांपासून इथून आमदार आहेत, त्यांचा होल्ड कायम आहे आणि आताही तोच होल्ड कायम राहण्याची शक्यता आहे, संभाव्य आमदार ते असण्याची शक्यता आहे. याची नेमकं कारण काय आहेत, आता कशी गणित बदलली आहेत हे पाहून घेऊयात. आपले प्रतिनिधी सचिन बनसोडे यांच्याकडून जाणून घेऊयात की आताची समीकरणं कशी आहे आणि का भाजप पुन्हा स्ट्रॉंग होल्ड या ठिकाणी राखू नये.
अहिल्यानगर जिल्ह्यातील शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपचे नेते राधाकृष्ण विखे पाटील हे आठव्यांदा निवडणुकीला सामोरे जात आहेत. तर त्यांच्या विरोधात त्यांच्याच कट्टर विरोधक Prabhavti Ghogare यांना काँग्रेसने मैदानात उतरवलं होतं. प्रचारादरम्यान अनेक आरोपांच्या फैरी ज्या आहेत त्या झडल्या गेल्या. विखे पाटलांकडून शिर्डीमध्ये दहशत असल्याचा आरोप विरोधकांनी उचलून धरला आणि त्याच आरोपाभोवती पूर्ण प्रचार जो आहे तो विरोधकांचा दिसून आला. मात्र मतदारसंघावरती असलेला विखे पाटलांचा होल्ड आणि कार्यकर्त्यांची असलेली बांधणी या विखे पाटलांच्या आजपर्यंतच्या जमेच्या बाजू आहे आणि या निवडणुकीत देखील त्या दिसून आल्या. त्यामुळे पुन्हा एकदा शिर्डीमध्ये विखे पाटलांचं पारडं जड असल्याचं बघायला मिळतंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.